महाराष्ट्र आश्रमशाळा शिक्षक शिक्षकेत्तर कर्मचारी संघाच्या वतीने समाज कल्याण अधिकारी कार्यालयाबाहेर आमरण उपोषण करण्यात आलं. आश्रमशाळेतील शिक्षकांच्या प्रलंबित विविध मागण्यांसाठी हे आंदोलन होत असून राज्यातील सर्व शिक्षक कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले होते. शासन निर्णयानुसार सुधारित वेतन मिळावे, सेवानिवृत्त कर्मचारी आणि मयत कर्मचारी यांना सेवाविषयक लाभ मिळावे, शालेय शिक्षण विभाग प्रमाणे दोन हजार एकवीसच्या परिपत्रकानुसार वरिष्ठ वेतन श्रेणी, कालबद्ध पदोन्नती लागू करावी अशा मागण्या आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आल्या.
व्यापी मागण्यांसाठी मी सन दोन हजार वीसपासून आत्तापर्यंत चार ते पाच उपोषणं केलीत. अनेक मंत्री महोदयांच्या बैठका झाल्या, अनेक आमदार महोदयांसोबत चर्चाही झाली, परंतु आश्रमशाळा कर्मचाऱ्यांना तेव्हापासून अद्याप न्याय मिळाला नाही आणि त्यामुळे हे महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व आश्रमशाळा कर्मचाऱ्यांमध्ये असंतोषाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. उच्च माध्यमिकच्या लोकांना वरिष्ठ वेतन श्रेणी नाही, वैद्यकीय परिपूर्तीची देयके जिल्हास्तरावर अजिबात दिले, त्यांचे अधिकार दिले नाहीत आणि शालेय शिक्षण विभागाच्या प्रमाणे आम्हाला त्या देण्यात याव्यात अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर वेतन त्रुटीमध्ये सहाव्या सातव्या वेतन आयोगाच्या त्रुटीमध्ये सुद्धा दुरुस्त्या अद्याप केलेल्या नाहीत. सहाव्या वेतन आयोगाचा हप्ता आठवा वेतन आयोग लागला तरी अद्याप मिळत नाही आणि अतिरिक्त कर्मचाऱ्यांचं कायम समायोजन केल्या जात नसताना सुद्धा आमच्या खात्याकडून पवित्र पोर्टल नसताना सुद्धा वैयक्तिक मान्यता मात्र राजरोसपणे दिल्या जातात. अर्धन्यायिक अपील ही एक मलिदा प्रक्रिया तयार करून ठेवलेली आहे. त्याच्या विरोधामध्ये आणि आमच्या आश्रमशाळा कर्मचाऱ्यांच्या जे सत्त जे मागण्या आहेत सेवाविषयकच्या त्या जिल्हास्तरावर असण्याऐवजी या झारीतले शुक्राचार्य आदरणीय कैलासजी साळुंके उपसचिव यांनी हा केंद्रीकरण केल्या आणि पूर्ण म्हणजे राज्यामध्ये त्या घेतल्यामुळे कर्मचाऱ्याचा नॉन टीचिंगचा कर्मचारी असो का शिक्षक असो त्याला मंत्रालय गाठल्याशिवाय पर्याय राहिला नाही. तर आमचं म्हणणं एकच आहे की आमच्या आश्रमशाळा संहितेत पान नंबर पंधरावर आश्रमशाळेच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या या शालेय शिक्षण विभाग जे धोरणात्मक निर्णय घेईल त्या जशाला तशा लागू राहतील. या धर्तीवर जिल्ह्यावर इतर मागास बहुजन कल्याण विभाग ओबीसी आमचं वेगळं करण्यात आलेलं आहे सामाजिक न्याय विभागामधून, तर त्याला जे अधिकार आहेत ते त्यांनी द्यावेत आणि आश्रमशाळा कर्मचाऱ्यांच्या जे जटिल समस्या निर्माण झालेल्या आहेत त्या त्यांनी मोकळ्या कराव्यात. आणि
हजार सतरापासून आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या कर्मचारी बांधवांच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये लावून धरलेल्या मागण्या, आमच्या या मागण्याला त्यांनी केराची टोपली दाखवलेली आहे. एकदा सामाजिक न्याय विभाग, एकदा बहुजन कल्याण एक विभाग एक वेळा आणि इतर मागास विभाग असे वेगवेगळे नावं बदललेले आहेत, पण दारू मात्र तीच आहे. बाटली बदलण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. आणि साध जे लाभार्थी आहेत, लाभा वंचित घटक आहे, त्या वंचित घटकाला वंचित ठेवण्याचं काम या शासनाकडून होत चाललेलं आहे. सगळीकडं विकेंद्रीकरण विकेंद्रीकरण केलं असं चालू असते, पण आमच्या विभागामध्ये मात्र केंद्रीकरण चालू आहे.
हे जे प्रॉब्लेम तयार झालेले आहेत हे सगळे प्रॉब्लेम फक्त केंद्रीकरणामुळे झाले, ते हिटलरशाही कुठंतरी आम्हाला बंद करायची आहे. यासाठी महाराष्ट्रामधून छत्तीस जिल्ह्यामधून आलेले सगळे माझे बांधव या ठिकाणी अतिशय आक्रोशपणे हा उद्रेक या ठिकाणी घडलेला आहे. आणि म्हणून.
आंदोलनाची तीव्रता पाहता संघाच्या पदाधिकाऱ्यांची आयुक्तांनी बैठक बोलावली. या बैठकीला कंटोन्मेंट विधानसभेचे आमदार सुनील कांबळे उपस्थित होते. या बैठकीत जवळजवळ सर्वच मागण्या मान्य करण्यात आल्यामुळे हे आंदोलन मागे घेण्यात आले. आमदार सुनील कांबळे यांनी उर्वरित मंत्रालयीन स्तरावरील मागण्यांच्या संदर्भात आगामी काळात पाठपुरावा करणार असेही सांगितले.
स्तरावर जे विषय होते आपले ते आज या ठिकाणी माननीय संचालकांनी ते सर्व विषय आपले मान्य केलेले आहेत. परंतु काही गोष्टी किंवा काही विषय जे मंत्रालय स्तरावर आहेत त्याचाही ते पाठपुरावा करू म्हटले आणि पुढच्या ह्याच्यात मी आपल्याबरोबर राहून जे आपले जे महा मंत्रालय स्तरावर जे जे काही विषय आहेत ते पूर्ण करण्याचे आणि ते मान्य करून घेण्याची माझी जबाबदारी. आज आपण संचालक साहेबांशी चर्चा केलेली, त्यांच्यापर्यंत जे विषय होते ते आपण मान्य करून घेतलेले आहेत. या ठिकाणी महाराष्ट्रातून आलेल्या सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांचं, संस्थाचालकांचं मी मनापासून खरं तर आपण वारंवार आपण या शासकीय शासनाचे आपण जो संघर्ष करतो तो याच्यातून पुढच्या काळात आपल्याला संघर्ष करावा लागणार नाही, कारण मी आपल्याबरोबर शंभर टक्के राहील. आपले प्रश्न सोडवण्यासाठी महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री, माननीय उप उपमुख्यमंत्री यांच्याशी आपण पुढच्या या ह्याच्यात चर्चा करून आपले जे काही मंत्रालय स्तरावरचे विषय आहेत ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करील. एवढंच या ठिकाणी बोलताना माझं.
सुनील भाऊ आपल्या आश्रमशाळेच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत मंत्रालय स्तरावरती पाठपुरावा करत आहेत. आता त्यांच्या तोंडूनही आपण सर्वांनी ऐकलेलं आहे. वरती संचालक कार्यालयामध्ये जी बैठक झाली ती बैठक सकारात्मक झालेली आहे, हे पण तुम्ही ऐकलेलं आहे. आणि त्याचं बरंचसं श्रेय आमदार साहेबांना जातं. आपण या ठिकाणी आलात, आमच्यासाठी वेळ दिलात, त्याबद्दल संघटनेच्या वतीने मी मनपूर्वक आपले आभार मानतो. कारण आपल्याला पुढील अनेक कार्यक्रमाला जायचं असल्या कारणानं जास्तीचा वेळ या ठिकाणी आम्ही घेऊ इच्छित नाही. आपण दिलेला वेळ पुरेसा आहे एवढं या ठिकाणी मान्य करून आमच्या संघटनेच्या वतीनं सरचिटणीस आजचे उपोषण करते सन्माननीय पुंड सरांच्या हस्ते या ठिकाणी सुनील भाऊंचा, आमदार साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतोय.